शस्त्र देवता पूजनम, रक्षा करता पूजनम. आज दोन ऑक्टोबर आणि आज आहे विजयादशमी म्हणजे दसरा. साडेतीन मुहूर्तापैकी एक दसऱ्याचं महत्त्व सगळ्यांना माहिती आहे, पण आज आपण शस्त्रपूजा का करतो हे कोणाला माहिती आहे का? आणि ही शस्त्रपूजा किती महत्त्वाची आहे हे कोणाला माहिती आहे का? तर आज आपण शस्त्रपूजा म्हणजे काय, ही का करावी, का केली जाते, का प्रथा पाडत आली आहे याची आपण चर्चा करणार आहोत आणि माहिती करून घेणार आहोत. शस्त्र म्हणजे शक्ती आणि संरक्षणाचे साधन. आज आपण आपल्या सर्व शस्त्रांची पूजा करायला हवी. सकाळपासून जर केली नसेल ना तर आत्ता नक्की करा, कारण ही शस्त्र आपल्या उपजीविकेचे पण साधनं आहेतच. यात आपली वाहनं, अवजार यांचा पण समावेश असतो. आजच्या दिवशी देवी दुर्गाने शस्त्रांच्या आधारे महिषासुराचा वध केला होता आणि प्रभू श्रीराम यांनी आजच्याच दिवशी रावणाचा वध करून काय केलेलं, विजय मिळवला होता. तर काय शस्त्र वापरून यांनी वध केला होता, म्हणजे दुष्टाचा वध केलेला, वाईटावरती विजय मिळवलेला. आजकाल पण दैनंदिन जीवनात वापर केला जाणाऱ्या गोष्टींची शस्त्र म्हणून आपण पूजा करतो. जसे जसे काय असतं, अवजारे, वाहने, ज्ञानाचे प्रतीक असलेली पुस्तके, मोबाईल, लॅपटॉप अशा सर्व वस्तूंची आपण पूजा करतो. तसेच शेतकरी नांगराची पूजा करतो, व्यापारी त्याच्या हिशोब वहींची पूजा करतो, सैनिक शस्त्रांची पूजा करतो, विद्यार्थी काय करतात, विद्यार्थी विद्यार्थिनी त्यांची वही, पुस्तके, पेन यांची पूजा करतात. तर आणि आज ना आपली जी सरस्वती माता आहे ना, ज्ञानाची देवता, त्याची पण पूजा केली जाते. कारण या सगळ्या केलेल्या पूजा आपल्याला प्रगती, समृद्धी आणि सुरक्षितता देतात. आज अपराजिता वनस्पतीची पण पूजा करतात आणि शमीची पाने किंवा आपटेची पाने सोने म्हणून वाटली जातात. आता पूजा कशी करायची? सर्व शस्त्र धुवून स्वच्छ करून एकाच ठिकाणी लाल कपड्यावर मांडायची, त्याच्यावरती गंगाजल शिंपडायचं, हळद कुंकू व्हायचं, कुंकवाचा टीका लावायचा, नंतर फुले अक्षता अर्पण करून पूजा आणि आरती करायची. मग आरती आपण आपल्या गणपती बाप्पाची, देवी मातेची केली तरी चालते. यामुळे आपल्याला आपल्या कर्तव्याची जाणीव मिळते आणि जबाबदारीची सुद्धा जाणीव होते. तर आज शस्त्रपूजा सकाळपासून जर केली नसेल तर आत्ता नक्की करा, कारण शस्त्रपूजा करणं हा सुद्धा आजच्याच म्हणजे दसऱ्याच्या दिवशीचा एक भागच आहे. शस्त्रपूजा पण तेवढीच महत्त्वाची आहे.
शस्त्रपूजा
केल्यामुळे आपल्याला धैर्य आणि आपला आत्मविश्वास वाढतो. धैर्य पण येतं, आत्मविश्वास वाढतो, कार्यसिद्धी होते, अडथळे दूर होतात, घर आणि व्यवसाय समृद्धी मिळते आणि शांती येते. विजय आणि संरक्षण, शत्रूंवरती अडचणींवरती मात करण्याची शक्ती मिळते, विजय मिळतो, संरक्षण होते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नकारात्मकता दूर होते. तर शत्रूचा पराभव करण्यासाठी आणि स्वसंरक्षणासाठी मदत करणाऱ्या शस्त्रांची पूजा नक्की करा. तसं तर आजचा दिवस आहे ना पूर्ण दिवस शुभच असतो, कारण ह्याच्यामध्ये कुठलाच वेगळा मुहूर्त बघावा लागत नाही, कारण हा साडेतीन मुहूर्तापैकी एक असतो. म्हणून तुम्ही कधीही संध्याकाळपर्यंत साडेसात, सात साडेसात पर्यंत कधीही शस्त्रांची पूजा करू शकता. सकाळी जर ऑफिस असेल किंवा कोणाकोणाला सगळ्यांना सुट्टी नसते बघा, आज सॉफ्टवेअरवाल्यांना खूप जणांना सुट्टी नाही, तर त्यांना नसेल करता आली त्यांच्या लॅपटॉपची पूजा, तर संध्याकाळी ऑफिस संपल्यानंतर सात नंतर सहा नंतर जेव्हा पण तुमचं ऑफिस संपेल ना तेव्हा नक्की करा. जर शस्त्रांची नसेल पूजा केली तर शस्त्रांची पण करा आणि तुमचे जे दैनंदिन जीवनातले आहेत ना अवजारे, म्हणजे जसं वाहनं म्हणजे तुमची कार आहे, तुमचा लॅपटॉप आहे, मोबाईल आहे, त्याची पण नक्की पूजा करा, म्हणजे आपल्याला सामर्थ्य मिळेल आणि समृद्धी मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका, शस्त्रपूजा करायला विसरू नका. सगळ्यांना दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला, thank you so much. जय श्रीराम, जय दुर्गा माता.